आहे तुमचे आपले सर्वांचे यूट्यूब चॅनल job point gurujiमध्ये. बघा मित्रांनो, निवडणुकीत फटका बसल्यानंतर सरकारला जाग आली. तर पंच्याहत्तर हजार नोकर भरतींचे काय झाले, विभागांकडून माहिती मागवण्यात आली. काय आहे संपूर्ण आताची नवीन अपडेट, तर संपूर्ण माहिती तुम्हाला या व्हिडिओमध्ये मी समजावून सांगणार आहे. त्यामुळे हा व्हिडिओ तुम्ही कंटिन्यू पूर्ण बघा आणि अजूनपर्यंत जर तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या आणि शेजारी घंटेच्या बेल आयकॉनला प्रेस करून ऑल नोटिस सेट करा. तर बघू शकता मित्रांनो, आता आपण छत्रपती संभाजीनगर सुरुवात करूया व्हिडिओला. लोकसभा निवडणुकीत महायुतीला बेरोजगारी, शेतकऱ्यांचे प्रश्न, कांदा, सोयाबीनसह मराठा आरक्षणाच्या मुद्द्याने जमिनीवर आणले. निवडणुकीत फटका बसल्यानंतर आता सरकारला खडबडून जागे झाले असून स्वातंत्र्याच्या अमृत महोत्सव वर्षानिमित्त पंच्याहत्तर हजार नोकर भरतीच्या घोषणेवर काय काम केले याची माहिती सरकारने विविध विभागांकडून शुक्रवारी सकाळी अकरा वाजेपर्यंत मागवलेली आहे. तर बघा मित्रांनो, आज अकरा वाजेपर्यंत त्यांनी माहिती मागवलेली आहे. तसेच पंच्याहत्तर हजार नोकर भरतीची घोषणा होऊन दोन वर्षे झाली, मात्र मंत्रालयातील वेळकाढू अधिकारी व जारीतील शुक्राचार्यांनी घोषणेची अंमलबजावणी करण्यास टाळाटाळ केली. परिणामी लोकसभा निवडणुकीत महायुतीला फटका बसल्याची चर्चा राजकीय वर्तुळात आली. तर नोकर भरती ज्या विभागाने हलगर्जीपणा केला असेल त्यांच्यावर कारवाई करू कारवाई होऊ शकते. सरकारने छत्रपती संभाजीनगर, पुणे, कोकण, नागपूर, अमरावती, नाशिक या विभागातून किती नोकर भरती झाली याची माहिती विभागीय मागवण्यात आलेली आहे. तर मित्रांनो, इथं बघू शकता तुम्ही, आता मंत्रालयातील सर्व जे कामकाज आहे ते पातळीवर पातळीवरील सर्व विभागांना पत्र पाठवण्यात आलेले आहे. तर अप्पर मुख्य सचिव सेवा विभागाच्या सहसचिव गीता कुलकर्णी यांनी गुरुवारी सर्व सहसचिव, उपसचिव, मंत्रालय, प्रशासकीय विभागांना दिलेल्या पत्रात म्हटले आहे की स्वातंत्र्याच्या अमृत महोत्सवादरम्यान अमृत महोत्सव वर्षात पंच्याहत्तर हजार रिक्त पदे भरण्यासाठी आपल्याला विभागाने केलेल्या कार्यवाहीची सद्यस्थिती काय आहे हे कळवावे. बहुतांश नोकरभरती झालेली आहे व नोकरभरतीची माहिती मागवली सोमवारपर्यंत येईल. तर बघा, या माहितीचा मागवलेला अहवाल ऑगस्ट दोन हजार तेवीस ते मे दोन हजार चोवीस अखेरपर्यंत नियुक्ती आदेश दिलेल्या पदांची संख्या, परीक्षेचा निकाल लागला असून नियुक्तीपूर्वी कागदपत्रे तपासणी सुरू असलेल्या पदांची संख्या कंपनीबाहेर करण्याची प्रक्रिया पूर्ण झाली आहे. अद्याप परीक्षेचा निकाल लागलेला नाही अशा पदांची संख्या या माहितीचा अहवाल प्रशासकीय विभागांकडून सरकारने मागवलेला आहे. तर मित्रांनो, बघू शकता तुम्ही, पंच्याहत्तर हजार घोषणा केलेली होती शासनाने पंच्याहत्तर हजार नोकर भरतीची, परंतु मित्रांनो अजूनपर्यंत पंच्याहत्तर हजारमधून काही एवढी भरती झाली पण नाही आहे. फक्त एक पोलीस भरती झालेली होती, पण पंच्याहत्तर हजार पदे शासनाने सांगितली होती, पण अजूनपर्यंत कोणत्याही प्रकारच्या भरत्या राबवण्यात आलेल्या नाही. त्यामुळे बघा, अमृत महोत्सवात घोषणा केलेली होती, तरी एवढी केलेली घोषणा तर काय झालं हे सर्व माहिती शासनाने मागवण्यात आलेली आहे. तर त्यांना आता निवडणुकीत फटका बसल्यामुळे आता ते जाग आली आहे त्यांना. ठीक आहे. तर मित्रांनो, असेच नवनवीन व्हिडिओ लेटेस्ट माहिती तुमच्यासाठी मी घेऊन येत असतो, त्यामुळे तुम्ही आपल्या चॅनलला पटकन सबस्क्राईब करा आणि शेजारील घंटेच्या बेल आयकॉनला प्रेस करून ऑल नोटिस सेट करा, म्हणजे नवीन माहिती आणि नवीन नोटिफिकेशन तुम्हाला लगेच प्राप्त होईल.
मित्रांनो, आपण डेली न्यूज बनवत असतो, डेली व्हिडिओ बनवत असतो. पोलीस भरती संदर्भात, सरळसेवा भरती जे तुमचे होत असतात, सर्व शासकीय नोकर भरती संदर्भात नवीन नवीन अपडेट आणि माहिती आपण डेली घेऊन येत असतो. त्यामुळे तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि शेजारी घंटेच्या बेलआयकॉनला प्रेस करून ऑल ऑप्शन सिलेक्ट करा, म्हणजे नवीन माहिती नवीन अपडेट तुम्हाला भेटत राहील. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल मनापासून धन्यवाद.